अरे मी स्वर्गात आलो स्वर्गात अरे स्वर्गात रंभे कस काय आईला आता मला सुद्धा एक मी आ, बरं चल आपल्याला खाली जायचे चल लवकर
ए कोण रंभा मी करेल तुझा तुंबा मग.
राम अगं स्वर्गात काय तिच्या आईला खरंच मॉडेल आहेत राव खरंच राव ती पिक्चर मध्ये दाखविलं तसंच मॉडेल अरे खरं मोठ्या म- माझं एक काम होतं तुझ्याकडं अं, स्वर्गात जायला काय करावं लागेल रे?
हा. काय रे मरावं लागन
आणि मरायला काय करावं लागेल
मरायला हम्म चल सांगतो तुला
हा? अच्छा चल
ए बंडबा आज मी तुला मारणारच आहे
हा. मला मारले काय ना खाली लागेल तुझ्या तुझ्या ताईला तू मला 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 मारतो का होय रे
राहून दे तुला जायचंय ना स्वर्गात जात आपला तो मी मारतच नाही मग
अरे अरे काय अरे तर स्वर्गात जायचं मार मला मार मार मार
अरे, तसं नाही ला का म्हणजे मारणार आहे म्हणजे आता तुला काहीतरी औषध पिवषध खाया घालून मारावं लागेल ना मला असं मारणार आहे म्हणतोय तुला का लगेच अंगावर येतोय मग राहू दे बाबा तपलं तू बघ मग
हा ब- हा. नाही, ब- बरं नाही नाही मला तेवढी मदत करू लागली ना स्वर्गात जायला हा मग
मग चल बघ काहीतरी ते ही कोपाय देण्या बाहेर राहायला आलेली ती काहीतरी औषध हे ती बाटली गावते का बघ
बर. बघ बर काय दिसतंय का
बघ बघ काय गावतोय का
ए मोठ्या तू काय रे
हा? अरे बाटली आली, बघ बरं उचलून
बघ बर
राखेल हा
आईला राव राखेल आहे बाय ए, राखेल पिऊ कर
हा. राखेल पेल्यावर कुठं मरत का रे येड्या पण अं, तू एक काम कर जी बाटली संग हा मी काय सांगतो ऐक तू नाही तू राखेल पी मी काय करतो माहित आहे का अशी काडी पेटीनं काडी पेटावतो तू नुसतं आकर मी डायरेक्ट तोंडात तुझ्या काडी टाकतो लगेच तुझ्या शरीराचा सगळा स्फोट होणार आणि तू लगे एकशे वीस लगे वर जाणार स्वर्गात
नाही बाय हा सगळ्यात घेऊ का हा. हा. हो हा. स्वर्गात ना आ!
रोज राखेल तरी म्हटलं माझं राखेल कोण नेतय आमची नका हातावली पोट आहे ती हो आम्ही कसं तरी जगतोय तुम्ही राखेल नेताय वैर हा अरे कशाचं
अरे, अरे, ए, ए, पुण- पुण्याचं काम करायला राव तुम्ही
आ-
पुण्याचं काम नाही तर मी मा- एक मित्र आहे माझा पोलीस त्याला फोन करून तुम्हाला आत टाकीन हा?
नाही प- पोलिसाला काय संबंध आहे ना आम्ही आपलं जर
अरे काय समज येड्यानो कुशाल नका राखेल नेताय रोजच आम्ही नका हो हा?
आम- नाही आम्ही आजच आलतो तुमच्या कोपीवर
पाव पावसा पाण्याच्या चुली पेटाना त्या काय व्हायना त्या हो हा बायांचं डोळं सुजायला लागलं की चूल फुकून फुकून तुरानी जाऊन हा तेव्हा इथं राखेल अजिबात नेऊ नका हो
स्वर्गात जायचं राव पुण्याचं काम करा तेवढं पिऊ द्या राखेल. ते बघ
आ- आ- आणताय कशाला तुम्ही
हा? होय रे, नेशील का नेशील का परत हा अजिबात हात लावू नका नका इथनं सर तरी म्हटलं रोजच कोण जातंय राखेल हा?
कसं मारायचं पण हे
आ, थांब ना दोन मिनिटं कळतं का नाही तुला तिथं महत्वाचं काम चाललंय का नाही शांत नेहमी शांतीला धरायचं असतं कळलं का
अरे क- बर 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 ए ए, काय नेसायची काय तुला ही साडी कशाला साडी घ्यायला
बाकीचं रान कशाला हाणतो या
काय करायचंय ए! मला फाशी देतो काय होय रे अरे मग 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 मारीतच असतो तुला पाचशे देऊन मग हा.
अरे ऐक की. अरे काय बिघडलंय काय? मरायचंय तुला का मला
मला.
मग आता बघाय नको का फास तुझ्या नारळाला बसतोय का तू मरतोय का चेक कराय नको का मला?
शेक करायला तोय अरे नीट कर रे, अरे राम वाटलं आपण नाही रे मग राव तेवढं स्वर्गाचं दार खुलं करणं माझ्यासाठी तर म- हा, मार लाव फाशी हा, हा, लाव.
हा माझ्या अरे राहू दे तिकडे जातो माझा मी. ए ला. बस खाली तिथं
लाव.
नीट बस डोळे जाग हा जागला का डोळ हो जाग डोळ हा थांब हा बघ थांब हे हा देऊ का भाजी एक दोन आह.
हा, मरतो का बघ हा हा दे. हा हा, वड हा दे हा हा
हो.
हो. अरे मी स्वर्गात आलो स्वर्गात अरे स्वर्गात रंभे कस काय आईला आता मला सुद्धा एक मी आ, बरं चल आपल्याला खाली जायचे चल लवकर.
ए कोण रंभा? मी करेल तुझा तुंबा मग.
राम अगं स्वर्गात काय तिच्या आईला खरंच मॉडेल आहेत राव, खरंच राव ती पिक्चर मध्ये दाखविलं तशाच मॉडेल आहेत हा.
तू काय मंद आहेस काय रे? स्वर्ग स्वर्ग काय करतोस? हे माझं बाथरूम आहे.
कुठे आहे मग?
बाथरूम पाशी बघतो नीट.
कुणाचं बाथरूम आहे?
माझं बाथरूम आहे.
अरे तिच्या आईला म्हणते तो बी स्वर्गात आला का काय?
आहा.
आणि इकडे इकडे आणि माझी साडी काय करतेय?
आ, ते काय नाही जरा वाय घातली होती ते खाली पडली होती वर ठेवा घेतली होती.
नासक्या म्हणजे तुम्ही माझ्या साड्या चोरताय.
आईला राव मला एक प्रश्न पडलाय, स्वर्गात बी असे बाया माणसाची भांडणं असतील का काय रे?
अरे अजून तू ड- बाहेर निघ तुझ्या स्वप्नातून.
हा?
तू काय मेला बिला नाही अजून, तू जिवंतच आहे आणि तू माझ्या बाथरूम पाशी करतोय.
अरे बावळाटा तुला फास लागायच्या ला करून वरडलं पोरगी नाही मारला अजून सटकेतनं मार खायची लक्षणे दिसते ती पळ लवकर
मारलं नाही का मला? हा, तिच्या आई
नाही काय पण आले कुठले मग जरी तरी म्हणते ह्या साड्या हे चोरत असतील. बरं झाले लवकर आले, नाही ते पण गेली असती बाई साडी चोरीला.
बंडा देऊ का गाठ?
हो. हा, दे गाठ.
मी काय करतो गाठ देतो तू वर उडे हाल.
हो. बर.
मी पाया खालचं लाकूड एका झटक्यात बाजूला करतो हा.
हा आणि मग मग मी झटक्या स्वर्गात जाईल ना आईला आज आम रंभा अप्सरालाच भेटणार का मी आता हा दोन तीन ए, आयो, तिच्या आईला.
हा लगेच जातो तू हा. एक तीन
ए, स्वर्गात आलो स्वर्गात आई, तिच्या आईला स्वर्ग जाण्याचा खरा काय का काही आईला बरं हो.
ए
ओ भाऊ तुम्ही स्वर्गात हा स्वर्गात काय करताय तुम्ही हा हा?
अरे काय बिघडला बिघडला का स्वर्ग आहे वय ह्यो?
आई- आईला भाऊ तुम्ही स्वर्ग झाडायचा कॉन्ट्रॅक्ट बिंट्रॅक्ट घेतलाय का काय ना?
हा? काय म्हणला?
स्वर्ग झाडायचा कॉन्ट्रॅक्ट.
अरे काय तुला काय आबरू बिबरू लाज बीज आहे का काय हा अरे ही गोटा झाडायचा खरा टाया.
हा आईला राव, म्हणजे स्वर्गात मी गोटीत म्हणायचा हा? आईच्या आईला जातो.
मोठ्या
जड जाळून काढ.
नाही नाही, तुम्ही कसं काय स्वर्गात आला? तो तर फाशी नाही घेतली.
अरे बाबा, तुला मी सांगत होतो नीट उडी हाण म्हणून, ती दाव कचक्याला बघितली, गाठ सुटली की नाही?
अच्छा, म्हणजे आपण स्वर्गात नाही आला?
कुठल्या स्वर्गात तवा हितच आहे अजून सांगत असतो बस तसाच तुझी तू बघ.
अरे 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 काय तुम्हाला लाज शरम आबरू बिबरू आहे का काय? हा फास घेऊन स्वर्गात निघालाय होय. हा मग फास घेऊन स्वर्गातच जायचं असतं. माणसांनी लोकांना फासच घेतलं असतं, पुण्य नसतं केलं. आणि म्हणे रंभा मेनकाचा खराटा, रंभा मेनकाचा खराटा नाही बावळाटा ह्यो, ही गोटा झाडायचा खराटा या. आणि मी निघालून खुशाल फाशी घेतोय. तुला काय भूताबितानं झपाटलंय का काय?
ए भाऊ.
हा?
बर स्वर्गात जाण्यासाठी काय करावं लागेल बरं, सांगा बरं मला तुम्ही आयडिया.
पण मला काय म्हणायचंय पांड्या तुला स्वर्गात जायचंय कशाला?
हा भाऊ, त्याचं काय माहिती का?
हा?
बघा, मी आहे ना गाढवाचं लग्न पिक्चर बघत होतो.
बर.
ती सावळ्या आहे का सावळ्या?
हा.
ती स्वर्गात गेला होता.
होय
होय, ती स्वर्गात जाऊन तिच्या आईला तिथं काय रंभा अप्सरा मेनका होत्या राव, अहो, काय भारी भारी होत. मग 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 ठरलेलं आपण बी आपण बी स्वर्गात जायचं आणि त्या रंभा अप्सरा सोबत पण आपण बी असं न- नर्तन करायचं नर्तन.
होय, नर्तन करायचं.
हा.
अरे बावळटा, ही फक्त पिक्चर मध्येच असत, प्रत्यक्षात काय नसतं, कळालं का? म्हणजे स्वर्गात जायचंय तुझ्यासारख्याला स्वर्ग कुठला तवा तुझ्यासारखा नरकातच जाणार नको ते करून बावळात निवळ.
अरे नर्तन.